हाय हॅलो नमस्कार, कशात सगळेजण बरे असाल? Manisha kurve या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांच्या मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि हो फ्रेंड्स, आता मी उठलेली आहे, छान फ्रेश पण झालेली आणि आता मी बनवलेला आहे सर्वात आधी अयांसाठी नाश्ता. हा आहे पांढरा रवा आणि त्याच्यासाठी रवा वगैरे बनवून झालं तेवढं तशी माझ्यासाठी चहा पण करून ठेवलेला होता. तर हा आहे माझा चहा. मी चहा तोश वगैरे खाते आणि मग लागते आपल्या स्वयंपाकाला.
आणि हो फ्रेंड्स, स्वयंपाकाला लागायच्या आधी मी करत आहे अयांसाठी नाश्त्याची तयारी. आणि हे हेल्दी नाश्ता आहे, ते पण तुम्ही एक ते दीड वर्षाच्या मुलाला देऊ शकता आणि तुम्ही पण खाऊ शकता, खूप हेल्दी आहे. तर चला मी स्टार्ट करत आहे. बघा मी इथे दोन आता हे काकडी घेत आहे आणि काकडीचे मी करणार आहे चिले आणि त्याचबरोबर करणार आहे गव्हाची दलिया जी असते ते पण अयांसाठी करणार आहे आणि त्या दलियामध्ये मुगा मूग असते ते टाकणार आहे. चा तर मी सर्वात आधी आता मूग आणि दलिया हे तयार करत आहे. तर याच्यासाठी मी दोन कांदे चिरलेले आहे, दोन ते तीन मिरच्या आणि टोमॅटो आणि आलू. माझा बाळ थोडासा तिखट खाते म्हणून त्याच्यामध्ये मी मिरची घातलेली आहे. तर ते सगळं काही तेल, जिरा, मोहरी आणि कांदे वगैरे टाकून घ्या आणि त्यांना फ्राय करा. ते फ्राय करत असताना ते होत आहे तोपर्यंत मी इथे लव काकडी किसून घेत आहे आणि मी दोन काकड्या किसून घेत आहे कारण की आम्ही पण त्याच्यामधलं थोडं थोडं खाणार आहोत म्हणून. आणखी एक गोष्ट फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान बारीक असं किस करून घ्यायचं यांना. तोपर्यंत माझे कांदे वगैरे जे टाकून झालेले होते ते यांना जरा परतून घ्या कारण की छान असे झालेले पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घाला, मी आणि हळद आणि मी एखादा मसालाच टाकलेला आहे आणि मीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाका आणि छान त्याला टोमॅटोला होऊ द्या छान तेल सुटतपर्यंत. आणि त्यामध्ये जे आपले अंकुरित आलेले मूग असतात ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. त्याला दोन मिनटं झाल्याच्या नंतर त्याच्यामध्येच धुवून छान अशी गव्हाची दलिया पण तुम्ही टे टाकून घ्या. ती खूप अशी म्हणजे सॉफ्ट आणि खूप छान अशी होते. आणि त्याच्यामध्ये पाणी पण आपण घालून घेऊया. हे बघा अशी दलिया असते, ज्यांनी कोणी बघितली नसते ते बघा. मी त्याच्यामध्ये कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि जेवढं असं लागते तेवढं पाणी घालून घ्या. माझ्या बाळाला जरा हा एक ते दीड वर्षाच्या मधात आहे म्हणून त्याला जरा पातळ पाहिजे म्हणून थोडं जास्त पाणी टाकते आणि ते कुकरची दोन सिटी येऊ देतपर्यंत होऊ द्या. आणि त्यानंतर आपण जे काकडी किसलेली होती त्यामध्ये मसाले वगैरे घालून घेऊया. इथे काकडी माझी दोन किसून झालेली आहे. त्याच्यामध्ये हळद, जिरे आणि तीळ जे असते ते टाकून घ्या, कढीपत्ता, मिरची. आणि हे सगळं करताना माझ्या नवरोबा पण तिथे आलेले होते आणि मला हसत होते छान मस्त. आणि भरपूर सारा धनिया पत्ता पण टाकून घ्या आणि त्यांना सर्वांना असं मिक्स करून घ्या एकजीव. आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे जो पण पीठ असेल तो तुम्ही तो घालू शकता. गव्हाचं म्हणा, ज्वारीचं, बाजरीचं, हे खूप छान असतात मुलांसाठी. जास्त तिखट करायचे नाही, लहान मुलं खाणार नाही कारण. आणि तसंच मग ते सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर तुम्ही थोडासा तिथे दही पण घालू शकता, मी टाकलेला नाही आहे. आणि मग थोडंसं असं तूप लावून तव्याला गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये छोटे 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 आपल्या बाळासाठी जेवढं खाणार तेवढं असे गोल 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 टाकून घ्यायचे आहे. आणि हे असं गोल फिरवून झाल्याच्यानंतर दोन मिनटासाठी छान असं त्याच्यावर काहीतरी झाकून ठेवून द्या, ते मग होऊन जाते. आणि मग काढायच्या वेळेस पण त्याच्यावर असं थोडंसं तूप लावायचं आणि दोन्ही साईडनी असं छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत त्यांना होऊ द्यायचं आहे. मी माझ्या बाळासाठी इथे आधी करून घेत आहे आणि बाळासाठी करून झाल्याच्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये तिखट पण घालणार आहे. आणि हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेवढ्यातच माझं बाळ पण इथे आलेला होता आणि आपलं नाश्ता रेडी झालेला आहे. चला त्याला नेऊन देऊया.
आहा, अयांश घे बेटू, घे पकड, पकडा पटकन.
अयांश सर्वात आधी निरीक्षण करत होता की मी हे काय आणलं आहे मम्मीने खायसाठी. बघा इकडून तिकडून बघतो आणि मग एक हाताने उचलतो. साहेबासारखा खूपच बसून आहे बदमाश. आणि त्याची इच्छा असल्यावरच तो खातो, नाही तर कितीही चांगली वस्तू असो तो खाणारच नाही बा. एक खाल्ला, एक बाईट खाल्ला, एक ठेवला, आता दुसरं खाल्लं आणि दुसरं ठेवत आहे बघा. आता दोन्ही हाताने घेणार आणि दोन्ही हाताने मस्ती करू करू खाणार. घे मम्मा तू पण खा असं माझा बाळ मला म्हणत होता. हो बघा, तसं टाइमपास करता करता तरी त्यानं थोडं तरी खाल्लं.
<laughs> मस्त असते दादा. अरे वा, अरे वा, कशी वाटली बेटा अक्षी? छान वाटली, मस्त, यम्मी यम्मी. हा गदू पायाने नाही मारायचं. कोणती मस्ती आहे ही अयांश? ए दादू, कोणती मस्ती आहे? खायचे नसते ना तुला काही, तुझ्या मागे घेऊन फिरायचं पाहिजे तुला. अक्षी देऊ, चल घे बरं आपल्या हातनी का. तसं नाही, अरे अरे प्लेटने नाही, प्लेटने नाही. ओ उशू खाल्लं. <laughs> हसतील बरं तुला सगळेच जण. तसं नाही खायचं, छान खा, हातात पकडा एका आणि खायचं. माझ्या बाळाला माझी खूप काळजी आहे बरं का. बघा तो नाही ना बेटा, तो घास चारून दे. अरे मला वाटलं मला चारून देत आहे आणि स्वतःच खाल्लं. हा मला पण चारून दे ना दादू. अरे वा, आ यमी यमी मॉर्निंग का नाश्ता मम्मा के साथ, हो की नाही दादू? किती खाल्लंय त्याने, एक खाल्लंय फक्त, आणि त्याच्या मागे नुसतं घेऊ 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 फिरावं लागत आहे. दादू घेते की नाही घेत बेटू, खाते की नाही? नाही खात, त्याला खायचं नसते, नुसतं खेळायचं असते. बघा हा हो, अशी मस्ती करा आणि त्याच्या मागे धावत धावत त्याला चारून द्या, तेव्हा तो पूर्ण फिनिश करतो. त्याच्यामध्ये एक ते दोन तास जाते चारायसाठी. तुमचे पण मुलं असेच आहेत का मला कमेंट करून सांगा नक्की. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करता की त्यांनी खाल्लं पाहिजे बा म्हणून, ते पण मला सांगा.